मोठे वालकराचा सात ते आठ दिवसच आधी का आणता होळी? नमस्कार मंडळी, मी मोहित कोहली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, Shimgya cha san चालू झालेला आहे आणि आज मी आलोय आपटा कोलीवाड्यामध्ये. आपटा कोलीवाड्यामध्ये त्यांची जुनी परंपरा आहे की ते जंगलामध्ये येऊन सात ते आठ दिवस आधीच तुम्ही होली नेता ना, सात ते आठ दिवस आधी होली ते तोडतात आणि त्यांची जुनी परंपरा आहे, ते परंपरेनुसार ते होली त्यांच्या गावामध्ये नेतात. आता ते कशी नेतात ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पाठी बघा सगळे आपटे कोलीवाड्याची पोरं आहेत. मंडळी समोर बघताय यांचे मंडळाचं नाव मोठे वलकर. मोठे वलकर तुमचे पूर्ण आपटे कोलीवाड्याचे एकच होली असते काय? दोन होले असते काय? दोन ग्रुप आहेत, म्हणजे मोठे वलकर आणि छोटे वलकर. मोठे वलकरांचा हा ग्रुप आहे. मंडळी समोर बघताय होली त्यांची आणि पूर्ण मोठे वलकर सगळी पोरान. बघा, जय श्रीराम. मोठे वलकर, हे बघा त्यांची होली आहे. नमस्कार,
आमच्याकडे आल्याबद्दल तुमचं खूप
बघता ना चॅनल, असाच बघत राहा. नमस्कार. हे बघा त्यांची होली कधी आताच तोडली हो? सकाळी किती वाजता? चला आता होली उचलतान. होली आता उचलली त्यांची. बघ किती मोठा मंडळ आहे त्यांचा, पूर्ण अख्खा Koliwada जमलाय. हा अर्धाच आहे काय आपल्याला, तो हा फिफ्टी पर्सेंटच आहे. अच्छा बघा मंडळी कसे खांद्यावर उचलून नेतात होली आणि या साईडला फुल धमाल करतात शिमग्याच्या गाण्यावर.
मोठे वलकर, मोठे वलकर. बघा मंडळी, कशी खांद्यावर उचलली होली. त्यांची बरेच वर्षाची ही परंपरा आहे, खांद्यावर उचलूनच नेतात ती होली इथनं जंगलामधून त्यांच्या गावापर्यंत. मोठे वलकर जय जयकार. आयलाय रे आमचे गावात सदानंदाचा जय. बघा, मोठे वलकर Apta koliwada बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
परसाची दाराशी.
Shimga उंगावला हवळीचा सनियो आईला, Shimga उंगावला हवळीचा सनियो आईला, चला चला नाचू चला नाचू हाऊल मालाला, चला चला नाचू चला नाचू हाऊल मालाला.
तर मंडळी, आपला मित्र आहे आपट्या कोलीवाड्याचा, त्याने आपल्याला इन्व्हाइट केलाय. होलीचं आगमन त्यांच्या गावामध्ये कसा होत आहे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे ना.
हो नक्की.
आणि आता नदीमध्ये बोलत काय काय कार्यक्रम होणार आहे?
पुढे नदी आहे. आता नदीमध्ये यावर्षी आम्ही डान्स ठेवतो एक.
डान्स ठेवलेला आहे, म्हणजे नदीमध्ये असा प्लॅटफॉर्म बनवलेला आहे त्यांची नाचण्यासाठी आणि तिथं कोली ट्रेडिशनल कोली डान्स तुम्हाला बघायला भेटणार आहे, पारंपरिक कोली डान्स. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तुम्ही खांद्यावरच आणता का?
खांद्यावर
खांद्यावरच
प्रथाच आहे आमच्याकडे.
प्रथाच आहे आमच्याकडे.
प्रथाच आहे का? तुम्ही सात ते आठ दिवसच आधी का आणता होली?
आधी ते आमची
हा हा
म्हणजे
परंपराच आहे, आमच्या कोल्यांची ती
उभी उद्या करणार.
उभे उद्या करणार का?
परंपराच आहे हो.
हा, आणि प्रत्येक दिवशी एक एक साडी बदलणार.
अच्छा अच्छा,
होलीला सजवतात यांनी डेकोरेशन करून
उद्या उद्या
म्हणजे आज नेऊन आज नेऊन ठेवणार आणि उद्यापासून तिला सजवणार.
दर दर दिवसाला. सजवणार.
एकविरा माते की उदय.
गणपती मन जय. आय माऊलीचा. बघा डीजे पण सोबत आहे, फुल नाचत वाजत चालन.
सन Shimgya cha aala ho, Shimgya cha आला रे, चला हवली भवती नाचा हो, हवली भव.
इथं पहिला स्टॉप झाला, इथं होली थांबवतील, त्याच्यानंतर डायरेक्ट मध्ये गावात नेतील, नदी पार करून, नदी पार करून पूर्ण नदीमधून होली नेतील ते. माते की जय. हे बघा मंडळी, समोर नदी दिसते तुम्हाला. आता या नदीमधनं पूर्ण होली नेतील आपटा कोलीवाड्याची. बघा पूर्ण मंडळी आता जमली इथं, जरा थांबवली होली, त्याच्यानंतर मग इथनं नदी पार करून गावामध्ये जाते ना. बघा गणपतीचा मंदिर. तर इथे दादा आहे. दादा नाव काय तुझा?
विनोद भोईर, Apta koliwada.
विनोद भैरतो, इथलाच ना आपला आपटा कोलीवाड्याचा. तर काय सांगशील तू, तुमची ही आपटा कोलीवाड्याची परंपरा कशी होली तुम्ही साजरा करता तुमच्या गावामध्ये?
आमची परंपरा, होलीची जी परंपरा आहे, बारके होळकर आणि छोटे होळकर हे पहिलेपासून अं, दुईगट केलेले आहेत.
बरोबर.
पण त्यामध्ये काय दुईगट करण्याचं काय भांडणं वगैरे नाही.
अच्छा,
ते अं, आमच्या पंच कमिटीने संमतीने झालेले आहे. तर आता आता तर हां, डोकऱ्याच्या काळामध्ये झालेले आहेत.
ते पहिले डोकऱ्या डोकऱ्या डोकऱ्यांच्या कालामध्ये झालेलं आहे.
तर आता हा जो ह्या वर्षीचा जो अं, सोहळा आहे तो आमचा आहे, मोठे होलकरांचा.
हां, बरोबर बरोबर
तो आम्ही आता इथपर्यंत आलेलो आहोत आणि खूप जोशामध्ये आलेलो आहोत. तुम्ही आता पु- पुढं अग- बघितलं असेल.
बरोबर. हो हो.
आणि ह्या आता नदी क्रॉस करून हा पण हा आमचा सर्वात मोठा महत्त्वाचा पल्ला असतो. तर ह्यामध्ये होली होली खांद्यावरतीच नेणार, तरी सुद्धा खांद्यावरतीच नेणार, किती पण पाणी असू दे ते.
अच्छा, म्हणजे नदी पार करून तुम्ही होली नेता खांद्यावरतीच? अच्छा
आणि नॉनस्टॉप आम्ही होलीच्या आमच्या जागेवर जाणार.
अच्छा अच्छा.
ही एन्जॉयमेंट. आणि हा, आमचा इथं पहिला स्टॉप.
हा प हा तुमचा पहिला स्टॉप असेल ना इथं, आणि इथनं आता नॉनस्टॉप तुम्ही गावामध्ये नेता.
नॉनस्टॉप आम्ही आमच्या जागेवर जाणार आहोत, कोलीवाड्यात जाणार आहोत.
अच्छा, आणि ही तुमची परंपरा किती वर्षापासून चालू आहे?
ही भरपूर वर्षापासून चालू आहे, ही परंपरा चालू आहे. कमीत कमी आता या एक शंभर सव्वाशे अं, वर्ष झाली ही परंपरा आमची चालू आहे.
हां हां हां.
आणि अगदी जोशात दोन्ही दोन्ही मोठे होलकर, छोटे होलकर आणखी जोशात साजरे करतात.
हा, जोशात साजरे करता, बरोबर.
कधी भांडण नाही, तंटा नाही, फुल एन्जॉयमेंट करतात.
हा, आम
आता पुढची एन्जॉयमेंट एवढी तुम्ही बघणार आहात ना, खरंच बघणाऱ्यांना तो एक एकदम सुखावेल अनुभव येईल, सुखावेल अनुभव येईल.
बरोबर.
तुम्ही बघत राहा ही व्हिडिओ.
हा, तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि आपटा कोलीवाड्याची ही परंपरा अशीच चालू राहू दे.
शेवट.
मोठे वालकरांचा, मोठे वालकरांचा एकविरा माते की. मोठे वालकरांचा. आपटा कोलीवाड्याचा आतिश कोली चॅनल आहे युट्यूबला, नक्कीच चेक करा चॅनल. त्याच्या चॅनलवर पण सुद्धा व्हिडिओ येणार आहे होलीची, नक्की व्हिडिओ बघा आणि आवडली तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
नक्कीच आमच्या गावातले तुम्ही एन्जॉयमेंट दादाच्या ब्लॉगला शंभर टक्के तुम्ही बघाच, म्हणजे तुम्हाला समजेल आपल्या गावात किती एन्जॉयमेंट होतं होलीचा.
किती एन्जॉय. हो,
आमच्या गावात अं, खूप जुनी परंपरा आणि ला- शंभर वर्ष अगोदरच ही परंपरा पडली बारीक होलकर आणि मोठे होलकर.
बरोबर.
आणि गेल्या वर्षी मान होता तो बारीक होलकरांचा आणि या वर्षी इथं मोठे होलकरांचा. आणि दादाचा नक्कीच आपल्या इन्व्हाइट झाला, दादाला आम्ही इन्व्हाइट केला आणि दादा नक्की आमच्या सहभागी झाला.
धन्यवाद, धन्यवाद मला इन्व्हाइट केल्याबद्दल आणि ही तुमची परंपरा अशीच चालू राहू दे.
नक्की दादाचे व्हिडिओ पण तुम्हाला समजेलच आम्ही किती गावात एन्जॉयमेंट करतो दादा.
भारत का बच्चा बच्चा मेरे भारत का नाम बोलेगा.
तर मंडळी आता तुम्ही बघितला शिव या तराप्यावर पारंपरिक कोली डान्स शिमग्याच्या गाण्यावर डान्स केला, एक नंबर वाटला. आणि तुम्ही पब्लिक बघताय सगळी पवाला गेली आणि मंदिराच्या इथं पब्लिक आहे ती बघा. तर मंडळी आता तुम्ही बघितला तराप्यावर यांनी सर्वांनी डान्स केला, पारंपरिक कोली डान्स आणि शिमग्याचे गाण्यावर पण डान्स केला, एक नंबर नाचलो तुम्ही. अशीच तुमची परंपरा चालू ठेवा, असेच सण साजरा करा, एक नंबर. आपटा कोलीवाड्याचा मोठे वालकराचा एकविरा माते की उदो उदो एकविरा माते की. आता नाव काय तुझा?
माझा रोहित सावंत.
तो इथला ना आपटा कोलीवाड्याचा.
Apta koliwada.
आता या बघ सगळी आता होली उचलताना पहिलेच खांब्याला, तर कसा वाटतंय होली उचलताना? जड
उचलताना आम्हाला चांगलं वाटतंय, जड बी काय नाही वाटत, काय नाही त्रास बी काय नाही,
नाही म्हणजे जड वगैरे काय कि काय नाही ना, त्रास वगैरे काय नाही होत नाही? आणि हीच मजा असते ना शिमग्याला, हीच मजा परंपरा आहे ना.
हीच मजा, ही परंपरा आहे आमची कोळी लोकांची.
हा हे बघा, हे पहिल्याच खांब्याला, आणि पहिले पहिले खांब्याला जास्ती जड असते का लास्टच्या खांब्याला? तुझे पहिलेच खांब्याला जास्ती जड असते ना, कारण मेन जो बुंद आहे तो मेन पहिला असते ना.
पहिलेच
हा बोल,
जे नवीन नवरदेव असतात ना, त्यांचा पहिला मान इथे असतो.
पहिले बुंदाला मान असते काय? अच्छा,
बदल ग्रुपचा
जय सो.
मंडळी समोर बघताय होलीला त्यांनी डेकोरेशन केलं आहे मस्त. श्रीराम आहे आणि वरती हनुमान बघा फिरतय आणि वरती नाव लिहिलं आहे मोठे वलकर. एकदम मस्त डेकोरेशन केलेलं आहे होलीला पहिलेच बुंदाला. आणि मस्त अशी पताका लावलेली आहे त्यांनी. आणि इथं बघा मासा लावलेला आहे मोठे वलकर Apta koliwada. बघता हो ना व्हिडिओ, असंच बघत राहा, आपल्याला प्रेम देत राहा. धन्यवाद. बघा मस्त डेकोरेशन केलेलं त्यांनी. आणि ही बारकी होली बघा मोठे वलकरांचा.
त्यांना होईल का तुमच्यात?
मंडळी बघा आम्ही चाललोय होडीन त्या साईडला आणि बघा होली चालली कोलीवाड्याने. हा बघा हा Koliwada आहे, Apta koliwada. आणि तिथं पाली तिथं होली चाललेली आहे बघा नदीतून, नदीतून खांद्यावरच होली आहे त्यांच्या. आणि नदीतून नदी पार करून ते बघा चाललं. मंडळी बघताय समोर नदी पार करून होली आणलेली आहे या साईडला, कोलीवाड्याच्या साईडला. बघा छोटी होली पण आणलेली आहे आणि खांद्यावरच आणली त्यांनी ती बघा. ए! आता जल्लोष बघा जल्लोष.
मंडळी समोर बघताय जेसीबी मध्ये गुलाल उडवताना बघा, जेसीबी मधून गुलाल टाकताय बघा बघा. मोठे होलकरांचा. मंडळी समोर बघताय होली आणलेली आहे त्यांनी मंदिराशी. गणपती बाप्पाचं मंदिर आहे, गणेश मंदिर, तिथं होली आणलेलं आहे. तर ते सगळं बांबू काढताना सपोर्ट जे त्यांनी खांद्याला मारून आणलेलं ते सपोर्ट सगळं काढताना आता उद्या ते हवल इथं लावतील, होली इथं लावतील.
अजूनपर्यंत जल्लोष चालूच आहे. तर चला मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? मी आलेलो संदेश काकासोबत, आम्ही दोघं आलेलो आपटा कोलीवाड्याला त्यांचा होलीचं आगमन बघायला. होली होली त्यांची कशी डोंगरातून त्यांच्या गावामध्ये आपटा कोलीवाड्यामध्ये आणतात, तुम्ही बघितलंच असाल. फुल जल्लोष करत आलो आम्ही, फुल नाचत, आणि इथं आल्यावर तर फुल टू धमाल केली. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. एकविरा माते की जय.
जय.